तर नमस्कार भावांनो आणि भावांच्या बहिणींनो, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर भावांनो, आजचा दिवस म्हणजे 26 जानेवारी आणि आम्हाला जायचं होतं पिंपरखेडला गॅदरिंग बघायला. आणि भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फुल राडा झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. आणि जर आपल्या चॅनल आतापर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले आहे त्यांनी मला कमेंट करून सांगा. तर चला निघतो भावांनो, आता उशीर झालेला आहे, कारण मी उठलोय 8:30 वाजता आणि आता झाले 9:30. तर भावांनो, तशी तर गॅदरिंग बघायला आपल्या गावात पण होती, पण आम्हाला अगोदर पिंपरखेडून यायचं होतं. अनंत आणि मी आम्ही दोघं जण गाडीवर निघालो होतो. आता निघतो भावांनो गावाच्या बाहेर आणि थेट जातात पिंपरखेडला. तर भेटतो मित्रांनो मी तुम्हाला डायरेक्ट आता पिंपरखेडमध्ये.
नकोच फोडू काना माझी.
तर भावांनो, फायनली मी आता पिंपरखेडच्या शाळेमध्ये पोहोचलोय. भावांनो, गाडीच्या खाली उतरलो की आपल्या गावचे पोरच पोरं दिसायला लागले. उशीर झालेला असल्यामुळे भावांनो तिथं पब्लिक काय एवढी नव्हती, कारण कमी झालेली होती ऊन पडल्यामुळं. भावांनो, आम्ही तर उशीर आल्यामुळे गाणे पण दोनच राहिलेले होते शेवटचे. तर बघू शकता तुम्हीच गाणे कोणते कोणते होते. काय राव भावांनो, सगळा मूड ऑफ झाला, कारण शेवटचे दोन गाणे राहिले होते. त्याचं काय असतंय, जाऊ दे आता, चला गावाकडे. निघताना आम्हाला जायचं होतं माऊलीच्या गाडी, त्यामुळे आम्ही सिद्धूनानाकडे आमची गाडी दिली आणि आम्ही बसलात गाडीमध्ये आणि निघालात थेट आपल्या कवडगावला.
तेरी किस्मत खुद तेरे हाथों खिलौना बन गई जर हुआ.
आणि मित्रांनो, आमच्या गाडीत एक असा नगदणाऱ्या होता, ते म्हणतोय तुला गॉगल ओपत नाही, घे इकडे, कारण मी पुढच्या सीटावर आहे. 15 मिनिटासाठी म्हणून घेतलाय, तर भावानं ते अजून काय दिला नाही. मग काय भावांनो, माऊली शेठ गाडी चालवत असल्यामुळे काय ताणच नव्हता. पाठीमागच्या सीटावर आमच्या गावचे बारके लिस्टर आणि आनंद यांचा फुल राडा चालू होता.
तुला शोभत नसल मी, पडत असल मी, तुला शोभत नसल मी.
मग काय भावानो, लय डान्स करायला होते. मग मी केले थोड्या वेळाने शांत, जरा शांत झाले. मग वाटाने इथून तिथून नाचत होते, कारण आता गाव जवळ आलेले म्हणून जरा शांत झाले. मग काय भावांनो, आलात गावात, गावात आलात की लगेच माऊली शेटनी घेतली आपल्या घराकडे गाडी. मग काय भावांनो, माऊली शेटनी इथं आम्हाला सोडलं की अनंत गाडी घेऊन फरार झाला. माऊलीला पण इथं ठेवलं. तितक्यात आले आपल्या आकाश शेट, गॉगल घेतला आणि म्हणले अरे आम्हाला पण घ्या ना आपल्या व्हिडिओमध्ये. मग काय भावांनो, आपल्या बाबुरावने मला सांगितलं अरे जिल्हा परिषद मध्ये सुद्धा गॅदरिंग चालू आहे, तर मी लगेच आलो भावांनो इथं. इथं बी तसलंच झालं भावांनो, इथं बी दोनच गाणे राहिले होते शेवट. सागर शेटची भेट झाली होती, त्यांच्याजवळ बसलो आणि बघा तुम्हीच कोणते कोणते गाणे.
बस झालं भावांनो, तुम्हाला काय बघायला तुम्ही कवर पण बघताय, पण माझं कॉपीराईट होत असते. आणि आणखी एक गाणं होतं भावांनो शेवटचं, ही एक किती लहान मुलगी आणि बघा भावांनो तिच्या अंगातली कला.
तयार राहायचंय. तू बी चल ए.
तर भावांनो, मला वाटत नाही की तुम्हाला आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटला असेल. नाही वाटत आहे भावांनो, काय अडचण नाही, सहजच घेतलेला व्हिडिओ. तर भेटू मित्रांनो उद्याच्याच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.